कुरुंदवाड शहर आणि सलगर सदलगा राज्यमार्गावर लावण्यात आलेल्या अनधिकृत होर्डिंगवर नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं कारवाई सुरू केली आहे. या कारवाईत ३ होर्डिंग ठेकेदारांकडून 7,000 रुपयांप्रमाणे 21,000 रुपयांचा दंड वसूल केलाय. मुंबईतील घाटकोपर इथल्या होर्डिंग अपघाताच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वत्र अनधिकृत आणि धोकादायक अवस्थेत असलेली होर्डिंग हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सलगर सदलगा महामार्गावरील जाहिरात ठेकेदारांनी पालिकेची कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतरित्या होर्डिंग उभे केले आहेत. पालिका प्रशासनानं त्यातील काही जाहिरात ठेकेदारांना 4 ते 5 वेळा नोटीस बजावूनही त्यांनी पालिकेशी कोणताच संपर्क साधला नाही. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं कारवाई सुरू असल्याचं मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी सांगितलं. घाटकोपर घटनेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दुपारी 1 वाजल्यापासून शहरातील सीताबाई पटवर्धन हायस्कूलच्या मैदानावर लावण्यात आलेल्या होर्डिंगवर कारवाईचा बडगा उगारत होर्डिंग उतरवण्यास सुरुवात केली आहे. यावेळी ठेकेदारानं स्वतःहून होर्डिंग काढून घेण्याची हमी दिली. सलगर सदलगा राज्यमार्गावरील जोंग बिडकर यांच्या शेतीत असणारी 3 होर्डिंग पोकलँडच्या साहाय्यानं जमीनदोस्त केली. त्यानंतर या 3 ठेकेदारांवर 7,000 रुपयांप्रमाणे 21,000 रुपयांची दंडात्मक कारवाई केली.